येते दक्ष तसं बऱ्यापैकी. Hello everyone, welcome to our new vlog. आणि मी आहे तुमची लाडकी सोनाली. आणि आम्ही चेक करतोय लाईट, because आज दिवसभर घरी अजिबात लाईट नाही आहे. त्यामुळे आम्हाला जी लाईट हवी होती, दुपारचं उन्हाच्या झळ्या पण येतात थोड्याशा. तसं आता पावसाचे दिवस आहेत, पण जे उन्हाच्या झळ्या पडतात ना, ऊन सावली ऊन सावली, सो त्याचं पण रिफ्लेक्ट कॅमेऱ्यावर होतो. त्याच्यामुळं काही दिवसभर शूट केलेलं नव्हतं. आणि आत्ता वाजले संध्याकाळचे पाच. सो आत्ता आम्ही रेडी झालो शूट करता. आणि आता शूट करता स्टार्ट करणार तर म्हणजे शूट आम्ही स्टार्ट करणार तर गेली आहे लाईट. सो मी चेक करत होते, म्हटलं पाहावा शातीर जर भोळी वहिनी याचं शूट करायच्या आधी म्हटलं ब्लॉग शूट करून पाहावा कसं येतोय.
डोळ्यात बघ काय
काय केलं? काय नाही,
काहीतरी आहे डोळ्यात.
बघू फुगते.
राहू दे, बघू ना.
फुंकर मारते ना,
राहू दे. काय ग?
डोळ्यात काहीतरी गेलंय. सो हा विचार केला की आधी थोडंसं लाईट चेक करावी कशी येते कॅमेऱ्यामध्ये, त्यामुळे आम्ही स्टार्ट केलं होतं. आणि हा आहे माझा आजचा लुक. सो कसा वाटतो हे नक्की मला सांगा. ॲक्च्युली ऑक्साईडचे कानातले इतके दिवस माझ्याकडे होते, तर मला हे गळ्यातलं सापडत नव्हतं. सो खूप छान गळ्यातलं आहे, म्हणजे खूप सुंदर पॅन्ट बघायचं, खूप सुंदर आहे आणि एकदम सिम्पल आहे. आणि आज गळ्यातलं मी वेअर केलं आहे, तर आज मी कानातले घातलेले नाही. सो असं आहे माझं, एक दिवशी हे तर एक दिवशी ते. मला फार कंटाळा येतो ज्वेलरी वेअर करण्याचा, म्हणजे आहे ती ज्वेलरी पण मी काढून ठेवत असते. सो नेहमीसारखंच मला अजिबात नाही आवडत. आणि मला म्हणजे ना खूप सेन्सिटिव्ह आहे माझी स्किन, त्यामुळे मला रॅशेस येतात ज्वेलरी वेअर केल्यानंतर ना. त्यामुळे मी अजिबात ज्वेलरी वेअर करण्याच्या भानगडीत पडत नाही. म्हणजे असं कुठं जायचं वगैरे असेल ना तेवढ्यापुरतं तेवढं ऐन मोमेंटला, म्हणजे तसं तर आपल्याकडे कार असल्यामुळे काही इश्यू येत नाही. मी माझी बॅग भरून घेऊन जाते आणि शक्यतो तिथे जाण्याच्या आधी मग मी ज्वेलरी वेअर करते. किंवा जर मी घरातून ज्वेलरी वेअर केली म्हणजे मीन्स जास्त तर मी तुम्ही माझ्या व्हिडिओजमध्ये पाहिलं असेल की मी कधीच जास्त ज्वेलरी वेअर करत नाही, मला ती आवडतच नाही मुळात.
आणि मग त्याच्यामुळे काय होतं, आणि इथे थोडंसं म्हणजे आता मी जेव्हा केव्हा जाते ना तर मला घरी यायला खूप लेट वगैरे, साईडने जास्त प्रवास होतो आमचा, त्याच्यामुळे असं होतं की ज्वेलरी वगैरे वेअर करण्याचा प्रश्नच येत नाही, नको वाटतं. आणि जरी मी घरून ज्वेलरी वेअर करून घरातून बाहेर पडले तरी पण ती निम्म्या रस्त्यामध्ये गेल्यानंतर मी काढून ठेवते. म्हणजे जसं मी शूट करायचं थांबवलं ना, व्हिडिओज वगैरे करायचे थांबवले की तिथून पुढे मी ते काढून ठेवते. आणि जिथे मला जायचं आहे ज्या ठिकाणी तिथं जाण्याच्या एक पाच दहा मिनटं आधी ते मी परत वेअर करते. इतका मला ज्वेलरी घालण्याचा कंटाळा आहे. माझ्या इतका कंटाळा कोणालाच नसेल. कंटाळा म्हणजे माझ्या स्किनला नाही सूट होत, त्यामुळे मी शक्यतो रिस्क नाही घेत. मग नंतर न घरी आल्यानंतर ना मग त्याला परत क्रीम वगैरे लावत बसा, रे सेन्सिटिव्ह स्किन असते, मग त्याला पूर्ण रॅशेस येतात, खाज वगैरे येते. त्यामुळे असं वाटतं की नको, चार हात आपल्याला लांब राहिलेलं बरं ज्वेलरीपासून. त्यामुळे. आणि हा कलर येल्लो कलर माझ्यावरती कसा दिसतो हे मला नक्की सांगा. रेड आणि येल्लोचं कॉम्बिनेशन आहे. Actually black red red yellow हे कलर खूप छान दिसतात कॉम्बिनेशनला. सो हे कलर आहेत माझ्याकडे. आणि थोडंसं खूप दिवस झाला ना, खूप dark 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 colour wear करत होते मी, त्याच्यामुळे म्हटलं आज हा लिंबू कलर आहे हा यूज करा, कारण की हा फार फेंट कलर आहे. आणि खूप दिवसापासून मी बोलते ना की मला नेहमी डार्क कलर छान दिसतात, डार्क कलर छान दिसतात, तसं नाही आहे का, मला फेंट कलरही छान दिसतात ते मला माहिती, पण मला फार कंटाळा येतो फेंट कलरचे कपडे यूज करण्याचे, कारण ते खूप लवकर मळतात. आणि परत प्रश्न तोच येतो की थोडंसं म्हणजे गावाच्या साईडला जास्त जाणं येणं होतं, त्यावेळेसच चांगल्या चांगल्या साड्या नेसण्याकरता म्हणजे नेसता येतात वगैरे. मग त्याच्यामुळे काय होतं ते फेंट कलर प्रवासात म्हणा किंवा तिथे गावाला गेल्यानंतर न म्हणा, ते फेंट कलर लवकर मळतात आणि लवकर मळल्यामुळे ते लवकर वॉश करावे लागतात, लवकर वॉश केले की ते लवकर खराब होतात. सिम्पल फंडा आहे माझा. मला वस्तू टिकाऊ आवडतात, किती पण वर्ष, कितीही दिवस, कितीही महिने आपल्याकडं पैसे भेटत तोपर्यंत ती वस्तू राहिली पाहिजे, अशा विचारांची मी आहे. त्याच्यामुळे असं होतं की मग वस्तू घेताना खूप विचार करून घ्यावी लागते, त्यामुळे शक्यतो मी फेंट कलर जास्त यूज करत नाही. मी त्या दिवशी पण बोलले की आता सध्या तर कामांचा इतका लोड आहे, इतका लोड आहे की असं जास्त घरातून बाहेर पडता येत नाही. त्यामुळेच असं होतं ना, कोणाचे बड्डे असून द्या, पार्टी असून द्या, कुठेही जायला जमत नाही. त्याच्यामुळेच मग पार्टीवेअर साड्यांचा मी जास्त विचार करत नाही. आणि ज्यावेळेस मी स्टार्ट करेल ना जाणं, त्यानंतर मी नक्की त्या साड्यांचा खूप लाभ घेणार आहे, कारण की मला आवड खूप आहे, मला साडीची आवड असल्यामुळं आणि मला माहिती आहे ते माझ्यावर खूप छान दिसेल देखील. त्याच्यामुळं खूप छान छान फेंट कलर तुम्हाला दिसेल आणि खूप वेगवेगळे कलर अवेलेबल मी करेल ज्यावेळेस मी त्या वातावरणात जाऊ लागेल त्यावेळेस. आत्ता सध्या तर जैसी हूँ वैसी हूँ, सिंपल साधी भोळी अशीच आहे. सो आत्ता सध्या तरी जशी आहे तशी मी प्रेझेंट होत असते. एक्स्ट्रा काही करण्याची गरज भासत नाही की खूप काहीतरी करावं आणि मग आपण प्रेझेंट आहोत. ते म्हणतात ना, आपण जसे आहोत तसेच खूप छान असतो. मीन्स आपण जसे असतो ना तसं प्रेझेंट व्हायचं असतं. काहीतरी आपण लोकांना एखादी गोष्ट दाखवायला जातो वेगळी, पण कधी ना कधी ती आपली गोष्ट समोर येत असते. त्यामुळे जसे आपण आहोत तसेच नेहमी राहायचा प्रयत्न करायचा. प्रयत्न काय, जसे आपण आहोत तसंच राहिलेलंच खूप बेटर असतं. सो असं मला तरी वाटतं, त्याच्यामुळं मी ते फॉलो करते. मी जशी आहे तशी काहीतरी उगाच आबडधोबड काहीतरी एक्स्ट्रा काहीतरी करायचं जे आपल्याला कधी सूट होणार नाही, किंबहुना जे आपण याआधी कधी केलेलं नाही, अशा गोष्टी करायच्या आणि मग त्यानंतर ना ते काहीतरी विचित्र स्वतःलाच का करून घ्यायचं, ह्याच्यात काय अर्थ नसतो. त्यामुळेच जैसी हूँ वैसी हूँ, हूँ तो हूँ. आता ह्याच्यामध्ये कोणी आपल्याला चेंज करू शकत नाही आणि मुळात मलाच चेंज व्हायचं नाही, कोणासाठी मी का चेंज होऊ ना. पण मी जशी आहे तशी मी आवडते, सर्वांना आवडते. मीन्स खरं सांगायचं झालं तर की असं होतं ना की माझ्या बाबतीत, मी बडाई वगैरे नाही मारत आहे, पण असं होतं की कामाच्या बाबतीत पण एखादा कॉल वगैरे आला ना तर फॅन होऊन जातात माझे. सो असं बऱ्याच असं होतं की मला सांगतात, अरे तू बोलत असताना फक्त ऐकत राहावं असं वाटतं. सो असंही होतं, पण माझ्याकडे इतका वेळच नसतो की मी बोलत राहावं आणि कोणीतरी ऐकावं, आणि त्यामुळे नाही. पण असं वाटतं खूप खूप असे लोक आहेत की त्यांनी जरी कामानिमित्त जरी फोन केला, ॲज अ रायटर बरेच कॉल येत असतात की स्क्रिप्ट रायटिंग कर किंवा कुठेतरी मॉडेलिंग करता. सो असे कॉल आल्यानंतर ना जे एक सर्कल आहे आमचा जो आम्ही ओळखतो एकमेकांना, तर त्यांनाही असं वाटतं यार हे फोन का घेत करत नाही, फोन का रिसीव करत नाही, फोन स्वतःहून का फोन करत नाही. आणि ते सांगतात देखील की छान वाटतं बोलून. त्यामुळं मला माहिती आहे की जशी मी आहे तशी खूप छान आहे. सो सर्वांना असं वाटतं की ही आपली मैत्रीण असावी, ही आपली खूप चांगली मैत्रीण आहे, ह्याच्यामध्ये तो गुण आहे, समजूतदारपणा आहे, हा दिसतो आणि तो खूप महत्त्वाचा असतो की आपल्यातला समजूतदारपणा, आपल्यातला प्रेमळपणा, किंवा आपल्याला इवन राग येतो आहे, मला येतो बाबा, खूप राग येतो. ॲक्च्युली खरं सांगते, मी चिडते देखील खूप. पण का चिडते, जर विनाकारण त्रास दिला तर, कारण की व्यक्तीने सम स्वतःची मेंटॅलिटी तिथे यूज करायला हवी. आपल्याला कळायला हवे आपण काय करायला नको, काय करायला हवं आहे. आणि मग असं जर त्या गोष्टी नाही घडल्या तर मग ऑब्वियसली ओरडते. दक्षला तर सतत ओरडत असते मी. काय करतो तो, मी मी व्लॉग वगैरे करत असेल ना, त्याचं काहीतरी म्युझिक वगैरे ऑन करतो, त्याच्यामुळे तो ओरडा खात असतो. त्याला माहिती असतं मी व्लॉग शूट करते आणि तरीही तो तसं करतो. आणि मग कॉपीराईट आलं की तो पूर्ण व्हिडिओ किंवा तो पूर्ण व्लॉग जे काही असेल कन्सेप्ट तो पूर्ण डिलीट करावा लागतो. त्याच्यात नॉईज आले किंवा बॅकग्राऊंड म्युझिक आलं तर मग काय उपयोग आहे ना इतकी मेहनत करून. एकतर इतका वेळ नसतो, तर थोडासा वेळ काढून आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो आहे, मग त्यात असं वाटतं की झटकीपट होऊन जावं. आणि मला तर मुळातच तितका असं मला प्रॉपरली ते शूटच घेता येत नाही की उठले, बसले, जेवले वगैरे वगैरे वगैरे, जे काय माझं डेलीचं रुटीन असतं त्याचं मला शूट घेता येत नाही, कारण की खूप धावपळ असते, म्हणजे खूप धावपळ असते. मला त्या सगळ्या गोष्टी हँडलिंग करायच्या असतात. त्यामध्ये कुठेतरी कॅमेरा ऑन करा रे आणि मग कॅमेऱ्यासमोर काहीतरी वटवट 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 करा रे, ज्याला काही अर्थच नाही. सो मग तसं नाही जमत. किंवा बेसिक बेसिक गोष्टी जरी दाखवायच्या म्हटलं तर नाही जमत. कधीतरी मी तसा आहे, कोणीतरी घरी आहे, रिकामा आहे आणि मग त्या व्यक्तीने जर माझा लुक माझा व्लॉग शूट केला किंवा काही शूट घेतलं, ठीक आहे, काही सीन्स असतील घेतले तर मग होतात ते मुमेंट कॅप्चर होतात. बट डेली मला असं नाही होत, पॉसिबलच नाही होत. आणि मला ते आता सध्या तर पॉसिबल नाही करून घ्यायचं, कारण की खूप छान प्रकारे सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि आता परत नवीन काहीतरी करायला गेलं ना तर त्यात परत लांबण लागत बसणार अशातली गत होईल. त्यामुळे जसं वाटतं की ठीक आहे, जसं आपण आहोत तसं आहोत. आणि एक का होतं माहिती का, ज्यावेळेस म्हणजे तुम्ही नेहमी म्हणजे मी पण व्लॉग बघते तर प्रत्येकाच्या घरातले किचकिच किंवा रडणं कडणं ह्या सगळ्या गोष्टी व्लॉगमध्ये असतात. मग मला थोडंसं वेगळं छान वाटतं माझा व्लॉग, because मला असं वाटतं की मी तुमच्यासोबत संवाद साधते आहे, मी तुमच्यासोबत बोलते आहे, माझ्या मनातल्या काहीतरी गोष्टी एक फ्रेंड म्हणून मी तुम्हाला सांगते किंवा एक फॅमिली म्हणून मी तुमच्यासोबत बोलते. त्यामुळे हे खूप छान वाटतं मला की किचकिच किचकिच न करता, ठीक आहे. पण मलाही फॅमिली आहे, माझ्या घरी पण खूप प्रॉब्लेम आहेत, दाखवायचं झालं तर खूप प्रॉब्लेम आहेत आणि नाही दाखवायचं म्हटलं तर मी काहीच नाही दाखवू शकत. सो माझ्यावर डिपेंड आहे की मला काय दाखवायचं आहे माझ्या व्लॉगमध्ये किंवा माझ्या व्हिडिओमध्ये आणि काय नाही दाखवायचं, ठीक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की डेली रुटीन जे आहे ते खूप व्यवस्थित चालू आहे, त्याच्यामध्ये इतर लोकांना डिस्टर्ब करा रे नवऱ्याला म्हणा ये दोन मिनटं माझ्या व्लॉगमध्ये, घरच्यांना बोलायचं या दोन मिनटं माझ्या व्लॉगमध्ये, आणि मग ते त्यांचे टायमिंग देणार, मग त्या टायमिंगनुसार त्यांना थोडं थोडं व्लॉगमध्ये घ्यायचं. सो हे थोडंसं आत्ता तरी डिफिकल्ट आहे, कारण की प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये सध्या तरी बिझी. दिवाळीपर्यंत कोणी फ्री राहणार नाही. हां, दिवाळी झाल्यानंतर ना कदाचित असं होऊ शकतं की ह्या सर्वांना थोडा थोडा वेळ मिळू शकतो, पण आपलं मार्केटिंग खूप चांगलं चाललेलं आहे. म्हणजे कॉस्मेटिक झालं, आता राख्यांचं सीझन सुरू होईल, त्यामुळे ते आपल्या शॉपचं काम खूप जोरात चालू असतं ह्या सीझनला. त्यामुळे सगळेजण बिझी असतात आणि त्यातून कोणाला तरी म्हणायचं या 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 या, वेळ द्या वेळ द्या. सो तो मस्का मारण्यात अजिबात मला रस नाही आहे. ज्याने त्याने आपापली कामं करा, मी माझं काम करते. हो मग काय, कारण मला माहिती इथे कोणीतरी मला वेळ दिला ना तर मला त्यांना जास्त वेळ द्यावा लागणार आहे, कारण की त्यांची कामं रखडणार आहेत माझ्यामुळे. मग कुठेतरी ते कॉम्प्रोमाइज करायचं, तू मला थोडंसं व्लॉगमध्ये ये, थोडंसं मला व्लॉगमध्ये येऊन शूट कर काहीतरी, किंवा इवन माझं शूट घे, किंवा माझ्या व्लॉगमध्ये कुठेतरी दिस, किंवा आपण ब्लॉगमध्ये हा कन्सेप्ट बोलू तो कन्सेप्ट बोलू, त्या व्यक्तीचा एक दीड तास आपण घ्यायचं, त्याला समजून सांगायचं, त्याचं व्लॉग शूट घ्यायचं वगैरे वगैरे, आणि त्यानंतर मग आपण त्या व्यक्तीला कामात मदत करायची. त्यापेक्षा असं वाटतं की ठीक आहे, ज्याला त्याला आपली कामं सुरळीतपणे जमतात ते छानपैकी प्रत्येकजण आपापलं हँडल करतो आहे. त्यामुळे शक्यतो तर मी सध्या त्या भानगडीत पडत नाही आहे. हां, शातीर भोळी वहिनीचं कन्सेप्ट खूप छान सध्या तरी सुरू आहे आणि प्रतिसाद पण मला खूप सुंदर मिळतो आहे. उत्तम प्रकारे लोकं मला प्रतिसाद देतात, ते व्ह्यूज माझे खूप छान व्हायला लागलेत, सबस्क्राईब माझे वाढायला लागलेत. त्यामुळं तिथे पण म्हणजे जो काही मी महिना दीड महिन्याचा गॅप दिला होता, पण त्यातून पण मला इतकं छान सपोर्ट मिळतो, यात खूप आनंद वाटतो आहे मला. म्हणजे ते म्हणतात ना, जे आपल्याला हवं असतं ते मिळवण्याचं फक्त धाडस आपल्यात हवं आहे. सो असं काहीतरी मला करायचं आहे. शातीर भोळी वहिनीचा म्हणजे माझं होतं, मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितलं होतं की असं काहीतरी युनिक कंटेंट घेऊन यायचं आहे किंवा असं काहीतरी वेगळं घेऊन यायचं आहे, त्याच्यामध्ये आणखीन लोकं इन्क्लूड करायचे. पण होतं ते मला करायचं होतं, सो मी करते आणि खूप छान प्रतिसाद मिळतो आहे, त्यामुळे छान वाटतं आहे. व्ह्यूज पण बरेच व्ह्यूज, काही काही व्हिडिओजला तर खूप छान व्ह्यूज आहेत, त्यामुळे आनंद होतो. सबस्क्राईब देखील वाढायला लागले. जो गॅप घेतला होता त्यानंतर नाही तुम्ही सांभाळून घेतले, त्यामुळे खूप आनंद होतो मला की आपल्याला वेळ नव्हता, कारण की आपले फॅमिली इश्यू होते, आपली आई आजारी होती, त्यामुळे आपण थोडासा गॅप घेतला. पण त्यानंतर नाही तुम्ही ती गोष्ट समजून घेतली की मी माझ्या आईसाठी पूर्ण वेळ दिला आहे, एक गेली दोन तीन महिने आईसाठी वेळ दिला. आणि ज्यावेळेस मला असं वाटलं की हो आत्ता आई बरी आहे. आईला असं वाटलं की मी आत्ता बरी आहे आणि तू थोडंसं माझ्याकडून लक्ष काढू शकतेस, खात्री दिली आईने. त्यानंतर मी पुन्हा माझ्या कंटेंटवरती फोकस करायला लागले आणि ज्यावेळेस फोकस करते त्यावेळेस तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहे, तर मला खूप छान वाटतं. आणि खरंच सांगते की एक मनाला ना असं समाधान वाटतं की छानपैकी आपण गप्पा मारल्यात, मनातल्या दोन गोष्टी सांगितल्यात. कारण मी खूपदा सांगितलं की मला असे बेस्ट फ्रेंड नाही आहेत की जे मी म्हणू शकते की ही व्यक्ती माझी बेस्ट फ्रेंड आहे. सॉरी, एकही अशी व्यक्ती नाही आहे माझ्या लाईफमध्ये की मी त्या व्यक्तीला बोलू शकते की ही माझी बेस्ट फ्रेंड आहे. सो सर्वजण आहे ते दुरून दुरूनच आहे, ठीक आहे, दुरून डोंगर साजरे, आपल्यालाच वेळ देता येत नाही, त्याच्यामुळे आपण काही ह्या भानगडीतच नाही पडत. आणि मुळात मला फेस टू फेस बोलायला आवडतं ना, त्याच्यामुळे मी शक्यतो नाही मैत्री करत. मग मी फेस फेस टू फेस बोलले की समोरच्या व्यक्तीचं थोडंसं मन दुखतं, कारण की मला खरं खरं बोलायची सवय. मग त्याच्यामुळे मी शक्यतो ते टाळते की नको, आपण एखाद्या व्यक्तीसोबत मैत्री करणार, आपण काहीतरी बोलणार आणि त्या व्यक्तीचं मन दुखणार, ही पण गोष्ट होते. त्याच्यामुळे मी शक्यतो त्या गोष्टीपासून लांब राहते. पण इवन मला खूप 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 समाधान वाटतं की असे व्लॉग करून की शांत आपण बसलो आहे आणि काहीतरी मनातल्या गोष्टी आपण बोलतो आहे, ज्याचं बऱ्याचदा मला काहीतरी प्रॉब्लेम असेल किंवा मी काहीतरी जर दबावात असेल, काहीतरी अडचणीत असेल, तर कॉमेंटमध्ये मला त्याचं उत्तरही देतात. ॲज अ फ्रेंड किंवा माझे फॅमिली मेंबर्स म्हणून तुम्ही मला उत्तरही देता की सोनाली असं नाही, असं आहे, जग असं आहे, दुनिया अशी आहे, अमुक असं आहे, अमुक तसं आहे, अमुक हे झालं, अमुक ते झालं. सो तुमचे रिप्लाय देखील त्या प्रकारे मला येतात. त्यामुळे खरंच खूप छान वाटतं मला आणि मी हॅप्पी. सो जास्त मी हाड्याक डोक्यात ठेवत नाही. बाय the way, खूप बोलली आहे आता मी. आता मी निघते कारण की खूप लेट होतं आहे. मला शास्त्रधीर भोळीवणीचा देखील कंटेंट अजून शूट करायचं आहे. लाईट तर अद्याप आलेली नाही आहे, सो आता लाईटीची वाट नाही पाहणार आहे आणि शूटला सुरुवात करणार आहे. भो शास्त्रधीर भोळी बहिणीचं शूट करून घेते आधी, कारण की परत अंधार जर पडला तर आज शूट राहील आणि परत खूप लेट होईल. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. माझ्या यूट्यूबला आणि फेसबुकला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा, भरभरून माझ्यावरती प्रेम करा. हो, स्वतःची काळजी घ्या आणि खरंच सांगते, स्वतःची काळजी घ्या, कारण की आपणच आपली काळजी घ्यायला हवी आणि आपणच आपल्यावर सर्वात जास्त प्रेम करायला हवं. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा, माझ्यावरही प्रेम करा आणि मलाही सांगा जर मी माझी काळजी घेण्यात कमी पडत असेल तर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Then आत्ता करता इतकंच. Bye, take care, love you.